नमस्कार, Star24 News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. वाहन चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून आरोपीकडून 8,40,000 रुपये किमतीच्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. काळेवाडी येथे पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार प्रमोद कदम यांना बातमी मिळाली की काळेवाडी येथे राहणारा एक इसम हा पल्सर मोटारसायकल वापरत असून तो संशयित वाटत आहे. बातमीदाराच्या मार्फत काळेवाडी परिसरामध्ये शोध घेतला असता पाचपीर चौक येथे राहणारा असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्याने पाचपीर चौकामध्ये पोलिसांनी सापळा लावून काही वेळातच लाल रंगाची पल्सरवरून व्यक्ती असल्याचे दिसले. त्यास काळेवाडी पोलीस पथकाने शिताफीने पकडले. पोलिसांनी त्याचे नाव विचारले असता शुभम चंद्रकांत शिंदे, पाचपीर चौक, नढेनगर, काळेवाडी, पुणे, मूळगाव राहणार फौजी आंबवडे, तालुका महाड, जिल्हा रायगड असे आहे. त्यास पोलिसांनी विचारले असता गाडी कोणाची आहे, मित्राकडून विकत घेतली असल्याचे सांगितले. त्याचा मित्र सोमनाथ शांताराम कासरुंग, राहणार नेरे, दत्तवाडी, मारुंजी रोड, घाणेकर वस्ती, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, मूळगाव राहणार करंजमाळ, तालुका महाड, जिल्हा रायगड असे आहे. दोघांकडूनही कसून तपास केल्यानंतर एकूण 20 गाड्या जप्त करण्यात आल्या. 10 दुचाकीबाबत गुन्हे दाखल असून 10 दुचाकीचा गुन्ह्याचा तपास चालू आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग सुनील कुराडे यांनी.
बऱ्याच दिवसातून हिंजवडी, वाकड, काळेवाडी या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं होतं. आमच्या काळेवाडीच्या DB staff, त्यांचे सिनियर PI आणि DBचे अधिकारी कर्मचारी यांनी आरोपी सोमनाथ कासरुंग याला अटक केल्यानंतर त्याचा जोडीदार जो शुभम शिंदे आहे, या दोघांना अटक करून त्यांच्याकडून 20 मोटारसायकली जवळजवळ 8,40,000च्या रिकव्हर करण्यात त्यांना यश आलेलं आहे. त्या 20 पैकी 10 मोटारसायकलीच्या बाबतीत पोलीस स्टेशनला, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये काळेवाडीचे 3 गुन्हे, वाकड पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे, हिंजवडीचे 2 गुन्हे आणि चिखली आणि तळेगाव MIDC police station आणि चिंचवड या पोलीस स्टेशनचे मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. उर्वरित ज्या 10 मोटारसायकली आहेत त्या मोटारसायकलच्या बाबतीत चेसिस नंबर आणि इंजिन नंबरवरून फिर्यादी दाखलबाबत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेलं असून आरोपी रिमांडमध्ये आहेत. आणखीन काही गाड्या रिकव्हर होण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि DB स्टाफच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमच्या आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त चोबे साहेब यांच्या आदेशाने या मोटारसायकल चोरीच्या बाबतीतल्या गुन्हेगारांचा छडा लावण्याचं काम चालू आहे.
एकूण किती किमतीच्या गाड्या?
8,40,000चं यापूर्वी कळवलेलं आहे.
या ज्या गाड्या आहेत ते कुठल्या कुठल्या भागातून रेकॉर्ड केले?
ह्या हिंजवडी, वाकड, काळेवाडी, चिंचवड अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून रिकव्हर केलेल्या आहेत.
आरोपीवर कुठले गुन्हे दाखल आहेत का?
यापूर्वी काही गुन्हे दाखल नाहीत, आणखीन त्याबाबत चौकशी चालू आहे.
या गाड्या विक्री केल्या होत्या की कुठं साठवलेले सापडले?
पाठवलेले सापडले आहेत, वेगवेगळ्या भागात, ग्रामीण भागामध्ये पाठवल्या होत्या, त्याप्रमाणे तपास चालू आहे.
आपल्या हद्दीतील गाड्या चोरीच्या ज्या काही आपल्याकडं तक्रारी होत्या, या किती सालापासून होत्या का आताच्या या वर्षीच्या?
हे जे गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये 23 पासूनचे गुन्हे दाखल आहेत, 20 ते 23 पासूनचे गुन्हे दाखल आहेत आणि रिमांडमध्ये आरोपी आहे. आणखीन त्या बाबतीत त्याला विश्वासात घेऊन आणखीन काही गाड्या रिकव्हर होण्याची शक्यता आहे.
आता जे लोक आपण ते चोरीचे पकडलेले गाड्या ताब्यात घेतलेल्या आहेत, याच्या व्यतिरिक्त आधी आणखी किती असू शकतील असा संशय आहे का? किती जण होते?
ते तपासामध्येच लक्ष द्यायचं, तसं सांगता येणार नाही.